दिवाळीनिमित्ताने असंख्य नागरिकांना आपली दिवाळी सणाचा सण साजरा करण्याकरिता मुहूर्त या अत्यंत भव्य दालनास भेट देऊन आपली दिवाळी साजरी करा आणि विविध प्रकारच्या ड्रेस मटेरियल खरेदी करा. तसेच यावर दिवाळीनिमित्त भेटवस्तूंचा लाभ घ्या. अतिशय सुंदर, रुबाबदार आणि आपल्या शरीराला सुटेबल होईल अशा पद्धतीचं कपड्यांचं दालन म्हणजेच मुहूर्त. या शोरूममध्ये अनेक विविध प्रकारचे कपडे खरेदी करा आणि दिवाळीत आपला आनंद सुखदायी, त्याचबरोबर समृद्ध आणि हो अशी या ठिकाणी आशा व्यक्त करत असल्याचं माहिती या ठिकाणी देण्यात आली. मुहूर्त showroom retail India private limited, Thakkar डोमजवळ, A B B circle signal, Nashik येथे असून या ठिकाणी आपण अवश्य दिवाळीनिमित्त भेट द्या आणि नवीन कपडे खरेदी करा. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
नमस्कार, मी संजय तुपे, मोरज shopping mall, A B B circle, Nashik. चला तर जाणून घेऊया मोरज शॉपिंग मॉलबद्दल. आपल्याकडे एकाच छताखाली सर्व प्रकारची शॉपिंग करू शकता, कुठेही जायची गरज नाही. आपल्याकडं special kids wear, special men's wear आणि स्पेशल लेडीज वेअर, सगळ्या प्रकारची शॉपिंग एकाच ठिकाणी करू शकता. आणि आपल्यासाठी मोर शॉपिंग मॉल घेऊन येत आहे दिवाळीसाठी खास ऑफर. थोडक्यात माहिती देतो. आपल्याकडे टोटल पंचवीस हजाराच्या शॉपिंगवरती आपण जर पंचवीस हजाराची शॉपिंग केली, तिन्ही तिन्ही सेक्शनमधून कुठल्याही सेक्शनमधून पंचवीस हजाराची शॉपिंग केली तर आपल्याला मिळणार आहे ब्रँडेड, ब्रँडेड म्हणजे ब्रँडेड किलर किलर ब्रँडची डफल बॅग. टोटली चोवीसशे नव्याण्णव रुपयाची बॅग मिळणार आहे आपल्याला पंचवीस हजारच्या शॉपिंगवरती. चला तर दुसरी ऑफर जाणून घेऊया. आपण जर टोटल बारा हजार रुपयाची शॉपिंग केली, टोटल बारा हजार रुपयाची शॉपिंग केली तर आपल्याला मिळणार आहे एक गिफ्ट, गिफ्ट किट भेटणार आहे अकराशे नव्याण्णव रुपयाची. तसेच अजून तिसरी ऑफर जाणून घेऊया. आपण जर पाच हजाराची शॉपिंग केली तर आपल्याला मिळणार आहे डिओड्रंट, ते पण फ्रीमध्ये. दोनशे नव्याण्णवच्या डिओड्रंट आपल्याला पाच हजारच्या शॉपिंगवर फ्रीमध्ये मिळणार. उलट मुहूर्त शॉपिंग मॉलकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अ, मी दिवाळीमध्ये ऍक्च्युली खूप दुकानं फिरली, पण मला मुहूर्तचं ड्रेस मटेरियल्स अँड ऑल खूप आवडलं मला. इकडचे ड्रेस वगैरे छान आहे, क्वालिटी पण चांगली आहे. मी आताच एक ड्रेस घेतला आहे इथून and it is a very good dress for Diwali and all. इकडे सगळ्यासाठी म्हणजे सगळ्या फंक्शन्ससाठी वगैरे ड्रेस भेटतील आपल्याला. बस, that's it. Happy Diwali to all.